नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सत्यघटनेवर आधारित गावाच्या पुलावरचा चमत्कार ही कथा पाहणार आहोत. ही गोष्ट आहे 1998 सालची. महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात रामू कदम नावाचा तरुण राहत होता. तो साधा शेतकरी मुलगा. शिक्षण फक्त दहावीपर्यंत झालं होतं, पण मेहनत, प्रामाणिकपणा आणि धैर्य त्याच्या रक्तात होतं. गावात एक नदी होती आणि त्या नदीवरचा पूल खूप जुना होता. पावसाळ्यात नदीला पूर आला की पाणी पुलाच्या पायऱ्यापर्यंत यायचं. त्या दिवशीही तसंच झालं. मुसळधार पाऊस पडत होता आणि नदी रौद्ररूप धारण करत होती. संध्याकाळी पावसाचा जोर वाढत गेला. गावातील लोक घरातच थांबले होते. पण त्याच वेळी एका बसने पुलावरून जायचा प्रयत्न केला. बसमध्ये गावातील काही लोक आणि काही बाहेरचे प्रवासी होते. पुलाच्या मध्यभागी बस पोहोचताच पाण्याचा प्रचंड लोंढा आला आणि बस अडकली. बसचा मागचा भाग थोडा उताराकडे झुकला. आतल्या प्रवाशांमध्ये ओरड, रडारड सुरू झाली. चालक आणि वाहक घाबरून गेले. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पण पाणी इतकं होतं की कोणीही तिकडे जायची हिंमत करत नव्हतं. तेव्हा रामू पुढे आला. तो पोहण्यात तरबेज होता. त्याने एका जुन्या लोखंडी दोरीचा तुकडा घेतला, कमरेला घट्ट बांधला आणि दुसरं टोक गावकऱ्यांना दिला. "मी जातो, तुम्ही घट्ट पकडा," असं सांगून तो नदीत उतरला. पाण्याचा प्रवाह प्रचंड होता, पण रामूने जोर लावून लाटांशी झुंज देत बसपर्यंत पोहोचला. बसमधल्या प्रवाशांना त्याने आधी शांत केलं. मग एक एक करून दोरीच्या साह्याने त्यांना किनाऱ्यावर आणायला सुरुवात केली.
पहिले लहान मुलं, मग महिला आणि शेवटी वयोवृद्ध यांना बाहेर काढलं. पाऊस, थंडी आणि पाण्याचा वेग सगळं त्याच्या विरोधात होतं, पण रामू थांबला नाही. जवळजवळ 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर बसमधले सगळे प्रवासी सुखरूप बाहेर आले. गावकऱ्यांनी त्याला ओले कपडे, थंड अंग आणि थकलेलं शरीर पाहून उचलून धरलं. कुणी चहा दिला, कुणी त्याच्या अंगावर शाल पांघरून, प्रवाशांनी त्याचे हात धरून अश्रूंनी आभार मानले. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट संपूर्ण जिल्ह्यात पसरली. स्थानिक वृत्तपत्रांनी "तरुणाने वाचवले 32 जीव" अशा मथळ्याने बातमी छापली. काही समाजसेवी संस्थांनी त्याला सन्मानपत्र दिलं. पण रामू फक्त एवढंच म्हणाला, "मी काही मोठं केलं नाही, हे माझं कर्तव्य होतं. जीव वाचवणं हाच खरा धर्म." आजही त्या गावातल्या पुलाजवळ जेव्हा लोक थांबतात, तेव्हा वृद्ध मंडळी ही गोष्ट सांगतात. हा तोच पूल जिथे रामू कदमने पाण्याशी झुंज देऊन 32 जीव वाचवले होते. ही खरी घटना आपल्याला शिकवते की संकटाच्या वेळी धैर्य, तत्परता आणि निस्वार्थीपणा हेच सर्वात मोठे शस्त्र असतात. अशा छान छान प्रेरणादायी आणि ज्या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळेल अशा गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.